ज्या जोडीने 5 लाखाचं मैदान गाजवले आहे. होय मंडळी, हीच ती जोडी राजा आणि सम्राट, छत्रपती संभाजीनगरची जोडी राजा आणि सम्राट, आदत किंग राजा आणि सम्राट ही जोडी आज पुन्हा एकदा खासदार केसरीचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाली आणि गट गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वर धावून सुट्टा निकाल घेतला आणि गटपास झाली. आज पुन्हा एकदा हे वाद आपल्या पाहायला मिळणार नक्कीच. आज सुद्धा या गाडीला चांगलाच वेग लागला आहे, चांगला 2-3 टांग्याचा अंतर टाकला आहे आणि सुट्टा निकाल घेतला आहे. या जोडीबद्दल तुमचं मत काय? आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच चांगल्या चांगल्या गाड्यांना लढ देईल. 5 लाखाच्या मैदानात पाहिलंच होतं, अर्जुन आणि लखनची गाडी सेमीला यांनी त्या गाडीसुद्धा सुट्टा निकाल घेतला होता आणि फायनलला तर सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, त्यांच्याविरुद्ध पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन एक नंबर केला होता. आज तेच वादळ पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. गटाला चांगलाच वेग लागला, सुट्टा निकाल घेतला आहे. या जोडीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतंय या जोडीबद्दल कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.